नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता ही प्रिया वडिलांकडे गेलेली असते सायली आणि अर्जुनबद्दल सांगायला. आता रविराजांना कानच भरवत असते की त्या सायलीला तर माझ्यावर कायम डाऊटच असतो, कधी बेडरूमवर शिरून कधी कायदेशीर काहीतरी करून, असं ती सतत करतच असते. ओ बाबा, मला आता कंटाळा आलेला आहे, हे करणं कितपत योग्य आहे. म्हणून आता रविराज खूप चिडलेले असतात अर्जुनवर. मग आता अर्जुनला त्या वकिलाने घराकडे एक नोटीस पाठवलेली असते. मग प्रिया सायलीला म्हणत असते, थांब, ही नोटीस ना माझ्या वडिलांनी पाठवलेली आहे. अगं त्यांना कळालेलं की तू माझ्यावर कोणकोणते आरोप करत आहेस, म्हणून माझे वडील तुझ्या नवऱ्यासाठी हे नोटीस पाठवलेलं आहे. मग आता सायलीला धक्का बसलेला असतो, ही नोटीस कशाची आहे म्हणून सायली ते नोटीस अर्जुनकडे घेऊन जाते. प्रिया मात्र इथं सायलीला सुनावत असते, जा जा, शेवटी काय व्हायचं ते मला माहिती आहे, जा म्हणते. मग आता इकडे अर्जुनकडे नोटीस घेऊन आलेली असते सायली. अर्जुनला विचारते काय आहे हो ह्यात, असं म्हणल्यावर अर्जुन म्हणतो उद्या कोर्टात हजर राहायचं आहे, दामिनी वकीलने आपल्यासाठी नोटीस पाठवलेलं आहे. त्यावर अर्जुन आणि सायली आता दोघेही घाबरलेले असतात. अर्जुनचा प्लॅन रेडी असतो, प्रिया ही खोटी आहे हे अर्जुन सिद्धच करणार असतो.